अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मढी इथे जाण्याचा योग आला. या व्हिडिओमध्ये आम्हाला सकाळची 10ची आरती भेटली आणि मच्छिंद्रनाथांची दुपारची 12ची आरती भेटली आणि गुहेमध्ये कसं जायचं ते पण ह्या व्हिडिओमध्ये आहे. पूर्ण व्हिडिओ बघावा. आपल्याला 10ची आरती सकाळची आणि 12 वाजताची आरती पण आपल्याला भेटेल याच्यामध्ये. खूप प्रसन्न वाटलं. आता आपण आरती घेऊया. मच्छिंद्रनाथांचं पण दर्शन ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण होईल. सगळ्यांनी व्हिडिओ अवश्य पूर्ण बघावा. आदेश श्री गुरुदेव दत्त.
गळा सुवर्ण मंडित पायी खडावा कुबडे सोन्याचे बालरवी समदत्ते मूर्ती दीनानाथ तुमचे. जय जय कानिफनाथ भगवान योगीराज मूर्ती पतित पावन आरोग्य सद्भावे आरती. गादी मखमली लोड जालिका सेविका अंबारे छत्र चामरे सौरे डाळते भुवन हर्षवरे चाले निशान बुडते वाजे वाजंते वेले बालदार चोपदार गादे तुझावरे गजरे सतदेशांचा मेळा संगे फिरतो अवनीवरे हे नाथा तव ताट द्वारिका वरणो कोठेवरे. जय जय कानिफनाथ भगवान योगीराज मूर्ती पतित पावन आरोग्य सद्भावे आरती. नाथा तुमचा राजयोग विरक्तता विषयी श्रीराजामध्ये मच्छिंद्रनाथे परीक्षा दे समये. प्रेमे गोपी चंद्र रक्षिका असोनी अपराधे जसे जालिंदर प्रसन्न झाले केवळ कृपानिधी. जन उपकार साधे सावरे वेदा निरमवले सीता ते कोणी अवनी वरते विस्तारले. जय जय कानिफनाथ भगवान योगीराज मूर्ती पतित पावन आरोग्य तुझ सद्भावे आरती. अवनी भवनी निज पंथाचे माते वाढविले समाधी सोपन स्वानंदाने मढी पवन केले. समाधिस्थ परी अवनी वरते गुप्त रूपे फिरते जो तो निघाल्याचा पुतळा तयास अनुग्रस्ते.
गोरख शांती विठामाईचा दास गुरु भजनी तव गुण गाता आनंद झाला लीन गुरु चरणी. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती पतित पावन ओवाळू तुला सद्भावे आरती. सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. सकाळी 10 वाजता आरती असते आणि नंतर दुपारी 12 वाजता आरती असते. गहिनीनाथ महाराजांच्या तिथं सकाळी 10 वाजता आरती असते आणि मच्छिंद्रनाथ महाराजांच्या तिथं दुपारी 12 वाजता आरती असते. चैतन्य कानिफनाथ महाराज या गुहेमध्ये जाऊन <clears throat> ध्यान धारणा करायची. या गुहा खूप छोटी आहे आणि आपलं शरीर हे करून ह्या गुहेमध्ये आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करावा. जेव्हा तुम्ही मढीला जाणार तर ह्या गुहेमध्ये आतमध्ये जावं.
लाईट दाखव.
आणि ह्या गुहेमध्ये गेल्यानंतर एक प्रकारचा एनर्जी वाटली.
इथं पाय ठेवा आता. असं या.
खूप एनर्जी आहे, खूप ताकद आहे.
हा, इकडे इकडे तोंड करा.
आणि इथं स्वतः चैतन्य श्री कानिफनाथ महाराज त्यांनी तिथं ध्यान धारणा केली.
इझी.
खाली महादेवाचं मंदिर आहे, पूर्ण खाली अंधार आहे.
हे धरा असं. माझं शूटिंग.
जाताना एक प्रकारची एनर्जी होती, खूप एनर्जी. पूर्ण अंधार, पूर्ण अंधार आहे. स्वतः दत्त महाराज सोबत असताना कशाची भीती? पूर्ण अंधारामधून खाली जायचं आणि मनातल्या मनात नामस्मरण, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः नामस्मरण करत, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करत करत खाली गेलो. खाली गेल्यानंतर तिथं ध्यान धारणा आहे. तिथे महादेवाची खाली पिंड आहे, खूप छान पिंड आहे महादेवाची. आणि महादेवाचे पिंड ते दर्शन आपण सगळ्यांनी आता घेऊया. मन प्रसन्न होतं, एक प्रकारची एनर्जी आहे. तिथं जर जप केला आपण, ध्यानधारणा केली, नामस्मरण केलं, ती ऊर्जा खूप आहे. तिथे स्वतः चैतन्य कानिफनाथ महाराज तिथे स्वतः ध्यानधारणा करायचे. पूर्ण शांतता आहे, पूर्ण काळोख आहे, लाईट अजिबात नाही, दिवा आहे फक्त, छोटा लाईट आहे. तर तुम्ही आयुष्यात एकदा तरी मढीमध्ये जावं आणि या मढीमध्ये तिथं गेल्यानंतर ध्यानधारणा रूम आहे, त्या रूममध्ये जा, आतमध्ये जायचं, महादेवाची पिंड आहे, तिथं पण दर्शन घ्यायचं. खूप छान अनुभव येतो. दर्शन घेतल्यानंतर आम्ही वापस चाललो आता.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त,
श्री गुरुदेव दत्त,
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आदेश बाबा आदेश, अलख निरंजन आदेश. गोरक्ष जालंधर चर्पणश अडवंग काणिप मचिंदराध्या चौरंगी रेवाण कवरनी संध्या गुरुणम्म भुवर्णव राहुल राहुल. गोरक्ष जालंधर चर्पणश अडवंग काणिप मचिंदर.
अध्याय चौरंगी रेवाण कवर्णी संध्या गुणम भुवर्ण नवनाथ सिद्ध अवधूत श्रीदेव दत्त. डाव पाय टाका, डाव पाय नाही, तोंड तिकडे ठेवा, डाव पाय इकडे टाका, डाव पाय बाहेर टाका. तिकडे बघा, तिकडे समोर समोर बघा, समोर भिंतीकडं. हां हां, घ्या आता हळू खाली बसा. हां बघा समोर बस.
आता चैतन्य कानिफनाथ महाराज यांचं दर्शन घ्यायला जाऊया आपण. आता दर्शन घेऊया. कानिफनाथ महाराज की जय. ओम श्री चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. आदेश. इथे पारायण होत असतं. इथं आपण नवनाथ भक्तिसार वाचन करू शकता. आम्ही पण नवनाथ भक्तिसारचा 40वा अध्याय तिथं वाचला होता संपूर्ण. खूप मन प्रसन्न झालं आणि एक प्रकारची एनर्जी असते. हा नवनाथ भक्तिसारचा जो अध्याय 40वा अध्याय तिथं वाचला, ते थोडीफार साफसफाई केली. मन आपण जेव्हा कोणत्याही तीर्थक्षेत्री जातो तर तिथं साफसफाई करायला पाहिजे, काही अध्याय आहे ते वाचायला पाहिजे. तर साफसफाईमध्येच खूप ताकद असते. आपले जे कर्म असतात, पत्रिकेतले दोष असतात, सगळे दोष निघून जात असतात. फक्त फोटो काढायला जायचं नाही. खूप जण फक्त फोटो काढणं होतं, फोटो नाही, आपण सेवा करण्यासाठी जावं. मढी असेल, गाणगापूर असेल, अक्कलकोट, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी, गिरनारी, कारंजा लाड ह्या ठिकाणी फोटो काढायसाठी नाही जायचं, सेवेसाठी जायचं. खूप छान दर्शन झालं, खूप छान वाटलं आणि मन प्रसन्न झालं. सकाळी छत्रपती संभाजीनगरहून आम्ही 6 वाजता निघलो होतो. तिथं लवकर पोचलो आम्ही, एक 9:30 वाजता तिथं पोचलो. खूप छान दर्शन झालं, मन प्रसन्न झालं आणि एक प्रकारची एनर्जी असते बघा. गुरु आणि गणपती, तसं नवनाथ महाराजांची सेवा आपण जर केली तर आपल्याला भूत पिशाच कशाचाही धोका नसतो, काहीच होत नाही आपल्याला. हे मढी क्षेत्र आहे, कानिफनाथ महाराजांचं मढी क्षेत्र आहे. इथं आयुष्यात आपण यायला पाहिजे. हे प्रवेशद्वार आहे गुहेचं, ध्यान धारणा मंदिर.
झाले मच्छिंद्रनाथ गोरक्ष जन्मले गौरी
ना आपण आता आलो मच्छिंद्रनाथांचं मंदिराचे. इथं पण आरती चालू होती दुपारी 12ची. ही पण आरती आपण आता घेऊया.
कानिफनाथ जन्म जगकरणात जय देव जय देव जय नाव गणेशनाथ त्यांना शरण आले. जय देव जय देव जय नवनाथा हो मच्छिंद्रनाथा, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सद्गुरु नवनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु महायोगी गोरक्षनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओ वाळू आरती नाथा दयाळा, गोरक्षनाथा दयाळा, गुरु राजमाऊली सद्गुरु राजमाऊली, सर्वांगीचा जिव्हाळा. घेऊन करी आरती ओवाळी ती नरनारी, ओवाळी ती नरनारी, अबीर गुलाल पुष्प, अबीर गुलाल पुष्प, आरती घेऊन या गुरुराज माऊली, सर्वांगीचा जिव्हाळा. सद्गुरु महायोगी गोरक्षनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु कानिफनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओ वाळू आरती नाथा दयाळा, कानिफनाथा दयाळा, गुरु राजमाऊली सद्गुरु राजमाऊली, सर्वांगीचा जिव्हाळा. घेऊन करी आरती ओवाळी ती नरनारी, ओवाळी ती नरनारी, अबीर गुलाल पुष्प, अबीर गुलाल पुष्प, आरती घेऊन या महाद्वारी. ओवाळू आरती नाथा दयाळा, कानिफनाथा दयाळा, गुरु राजमाऊली सद्गुरु राजमाऊली, सर्वांगीचा जिव्हाळा. 33 कोटी देव जय जयकार बोलती, जय जयकार करती, साधूंच्या दर्शना संतांच्या दर्शना, जन्म मरण आरती. ओ वाळू आरती नाथा दयाळा, कानिफनाथा दयाळा गुरु राजमाऊली सद्गुरु राजमाऊली सर्वांचा जिव्हाळा. गणेशनाथ म्हणे थोर आनंद झाला, फार आनंद झाला. गोपाळ स्वामीना पंढरनाथ स्वामीना आमचा संभाळ केला. ओवाळू आरती नाथा दयाळा कानिफनाथा दयाळा गुरु राजमाऊली सद्गुरु राजमाऊली सर्वांगीचा जिव्हाळा. सद्गुरु कानिफनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई राजा उदे उदे सदानंदेचा उदे उदे. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी अनाथ नाथे आमचे करुणा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्रिगुणात्मक मूर्ती भक्त जाण त्रिगुण अवतार त्रैलोक्य राण नेती नेती साष्टांग ऐकन केवळ मुदितांतोती समाधीन ध्यान. जय देव जय देव धरती गुरुदत्ता हो स्वामी अवधूता धरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव सर्वाह्य आभ्यंतर तोही दत्ता भाग्याने कैसे न पडी माता पराई परती कैसा हा हेत जन्म मरणाचा पुरलासे अंत.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त घेऊनिया ओघा घातला दत्तादी संतांचे संगात केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिदला जन्म मरणाच्या फेऱ्यात तुटीला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त ऐसे दासते ध्यान करतले मन झाले उन्मन हे रूपनाची झाली बोळवण एका जनार्दनी ते दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य श्री सद्गुरु भोले बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आरती पर.
बस ओम श्री चैतन्य सद्गुरू मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेऊया.
कवर दे
ओम मच्छिंद्रनाथाय नमः.
समोर.
सर्वांनी दर्शन घ्यावं. खूप एनर्जी आहे, मन प्रसन्न झालं आणि इथून निघावणे असं वाटतं. जसं गाणगापूरमध्ये बाहेरची बाधा सगळ्या गोष्टी निघत असतात, तसंच मढीमध्ये मच्छिंद्रनाथाचं मंदिर असेल, गहिनीनाथांचं मंदिर असेल, तिथं सगळ्या बाधा या गोष्टी सगळ्या निघत असतात. म्हणून आपण कोणाला बाधा काही बाहेरच्या गोष्टी काही असेल तरी मच्छिंद्रनाथाच्या मंदिरामध्ये अवश्य यावं, मढीला अवश्य यावं. आपल्या बाहेरच्या बाधा काही असेल तर दुपारच्या 12च्या आरतीमध्ये बाहेर निघत असतात. खूप जण तिथं आले होते, खूप जणांनी तिथे दर्शन बाहेरच्या बाधा आहे ह्याप्रमाणे काढत होते. सेवा आहे, स्वतः स्वतः मच्छिंद्रनाथांनी तिथं आहे प्रत्यक्ष. त्यामुळे गाणगापूरमध्ये इथं जे बाहेरच्या बाधा जसं निघतं तसंच मढी ह्या क्षेत्री पण बाहेरच्या बाधा सगळ्या निघत असतात. तर आपण दर्शन घेऊया श्री मच्छिंद्रनाथांचं.
गहिनीनाथांचे शिष्य. खूप मन प्रसन्न झालं, एक प्रकारची एनर्जी, खूप एनर्जी आहे. जसं काय प्रत्यक्ष आहे, प्रत्यक्ष आहेतच ते. खूप एनर्जी. आदेश. ओम श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम श्री मच्छिंद्रनाथाय नमः. ओम श्री मच्छिंद्रनाथाय नमः. तिथे प्रसाद असतो. दुपारी आरती झाली, प्रसाद भेटतो. भाजी असेल, भात असेल, गोड असेल, तो प्रसाद भेटतो. असा प्रसाद भेटतो का छान प्रसाद. प्रसाद घेतला आम्ही. प्रसाद घेतल्यानंतर सगळ्यांना प्रसाद आहे, तो प्रसाद भेटतो दुपारच्या 12च्या आरतीनंतर. आम्ही डबे सोबत नेले होते, प्रसाद पण घेतला. खूप छान प्रकारे सेवा आहे, ती सेवा आपल्याला भेटत असते. खूप सुधारणा झालेली आता, खूप गोष्टी आहे, मन प्रसन्न होतं. ही खूप पवित्र भूमी आहे. या ठिकाणी खूप जण गुरुचरित्र पारायण करता, हे दाखवलं. इथं खूप जण नवनाथ पारायण असेल, नवनाथ पारायण पण खूप जण करता. नवनाथ भक्तिसार असेल, गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल. कारण की प्रत्यक्ष नवनाथ महाराज तिथं प्रत्यक्ष आहेत आणि त्यांच्यासमोर आपण नवनाथ भक्तिसार वाचतोय, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे, विचार करा. जसं आपण गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण वाचतो, तसं इथं नवनाथ भक्तिसार वाचावा. सगळे नवनाथ आहे, त्यांच्यासमोर वाचायचं. तिथं राहायची पण सोय आहे, प्रसादाची पण सोय आहे, सगळ्या गोष्टी खूप छान आहे. म्हणून मढी ह्या ठिकाणी प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी जावं. दत्त महाराज आणि 33 कोटी देव ज्यांच्या हातामध्ये आहेत ते म्हणजे दत्त महाराज. नवनाथ महाराजांचं कसं असतं की त्यांची नवनाथ भक्तिसार जर आपण वाचला, त्याचे कमीत कमी 3 पारायण केले, तुमचे कोणतेही कामं असेल ते सगळे कामं पूर्ण होतील. नवनाथ भक्तिसार ग्रंथ खूप ताकद आहे. घरामध्ये बाहेरची बाधा वा काही असेल, कोणाला भीती वाटणं, कोणाला त्रास होणं, कोणाला काही गोष्टी असतात, सगळ्या गोष्टी आहेत त्या. या नवनाथ भक्तिसार ग्रंथ जर तुम्ही आयुष्यात वाचला, 40 अध्याय, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. खूप ताकद देणारा ग्रंथ आहे हा. तुम्ही घरी वाचा, मढीमध्ये वाचला तर खूप छान, घरी जरी वाचला तरी खूप छान आहे. तर आपण वृद्धेश्वराचं मंदिर आहे, हे पुरातन मंदिर आहे, 1951 तेव्हाचं खूप जुनं मंदिर आहे. या मंदिराचा अशी आख्यायिका आहे, इथे महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. महादेवाच्या प्राचीन मंदिरामध्ये आपोआप लिंग तयार होतो, छोटे छोटे लिंग आहे ते आपोआप तयार होतात. वृद्धेश्वर म्हणजे काय, वृद्धी होणार म्हणजे अजून वाढणार. तिथं तयार होतं लिंग आणि लिंग परत हे होऊन जातं, म्हणजे ते वर्षानुवर्ष वाढत असतं.
मढीच्या खालच्या साईडलाच आहे वृद्धेश्वर महादेव मंदिर. खूप प्राचीन मंदिर आहे, त्याचं पण आपण आता दर्शन घेऊया. हर हर महादेव. तर आपण आता आतमध्ये जाऊया. खूप प्राचीन मंदिर आहे. म्हणजे महादेवाची तिथं पिंड आहे, त्या पिंडीच्या वरती हळूहळू छोटे छोटे जे आहे ते पिंड तयार होतात. शंकर महाराजांचा आशीर्वाद, महादेवाची जे पिंड आहे ते पिंड हळूहळू हळू तयार होते आणि तिथंच हे होऊन जाते. म्हणजे ते खूप कंटिन्यू चालू असतं,
तेव्हाच दिसतंय जुनं.
म्हणून तो वृद्धेश्वर महादेव. गुरुचरित्रामध्ये इथं याचा महादेवाचं वर्णन आहे. नवनाथांच्या पोथीमध्ये पण वृद्धेश्वर महादेवाचं वर्णन आहे. बघा, आपण आता दर्शन घेऊया. हा वृद्धेश्वर महादेव आहे. त्याची पिंड जर तुम्ही लक्ष देऊन बघितली, पिंडीच्या आजूबाजू छोटे छोटे लिंग आहे ते तयार होतात. बघा, आपोआप तयार होता आणि आपोआप नवीन नवीन गोष्टी तयार होत असतात. ही प्राचीन घंटा आहे. 1151 मधलं मंदिर आहे. 1151 राजाने दिलेलं आहे ते. 1151 मधलं एवढं प्राचीन मंदिर आहे, खूप प्राचीन मंदिर आहे. अशा प्रकारे आमचा एक दिवसाचं नवनाथ महाराजांचं दर्शन, मढी वृद्धेश्वर मंदिर खूप छान झालं छत्रपती संभाजीनगरमधून. असंच दर्शन होऊ द्या अशी सगळ्यांना विनंती करतो. आणि खूप छान प्रकारे दर्शन झालं. आदेश अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.